तुमचा पहिला प्रश्न आहे, हुमायूनचा मकबरा कुठे स्थित आहे? A Agra, B Delhi, C Jaipur, D Lucknow. आणि याचे योग्य उत्तर आहे बी दिल्ली. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारताचा संविधान दिवस कोणत्या तारखेला साजरा केला जातो? ए ऑगस्ट 15, बी जानेवारी 26, सी नोव्हेंबर 26, डी 1 जुलै. आणि याचे योग्य उत्तर आहे सी नोव्हेंबर 26. तुमचा पुढचा प्रश्न आहे, न्यायालयाचा सर्वोच्च अधिकारी कोण असतो? ए मुख्य न्यायाधीश, बी न्यायाधीश, सी सरन्यायाधीश, डी कायदा मंत्री. आणि याचे योग्य उत्तर आहे ए मुख्य न्यायाधीश. तुमचा पुढचा प्रश्न आहे, अशोक चक्र पुरस्कार कोणाला दिला जातो? ए शौर्य आणि बलिदानासाठी, बी क्रीडा स्पर्धांसाठी, सी साहित्य क्षेत्रातील कार्यासाठी, डी विज्ञान क्षेत्रातील कार्यासाठी. आणि याचे योग्य उत्तर आहे ए शौर्य आणि बलिदानासाठी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? A Lord Mountbatten, B Chakravarti Rajagopalachari, C Jawaharlal Nehru, D Mahatma Gandhi. आणि याचे योग्य उत्तर आहे बी चक्रवर्ती राजगोपालाचारी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाची राजधानी पॅरिस आहे? A Germany, B Italy, C France, D Spain. आणि याचे योग्य उत्तर आहे सी फ्रान्स. तुमचा पुढचा प्रश्न आहे, बुद्ध धर्माचे संस्थापक कोण होते? ए महावीर, बी भगवान श्रीराम, सी गौतम बुद्ध, डी संत तुकाराम. आणि याचे योग्य उत्तर आहे सी गौतम बुद्ध. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोठे भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे मुख्यालय आहे? ए मुंबई, बी दिल्ली, सी बंगलोर, डी चंदीगड. आणि याचे योग्य उत्तर आहे सी बंगलोर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस स्थापनेचा 15वे अधिवेशन कधी झाले? ए 1887, बी 1906, सी 1920, डी 1930.
आणि याचे योग्य उत्तर आहे बी 1906. तुमचा पुढचा प्रश्न आहे, चंद्रमाशी लागलेली चंद्रयान 2 यान कोणत्या वर्षी प्रक्षेपित करण्यात आले? ए 2009, बी 2013, सी 2018, डी 2020. आणि याचे योग्य उत्तर आहे सी 2018. तुमचा पुढचा प्रश्न आहे, मुक्ती संग्रामात लाला लजपतराय यांचे योगदान काय होते? ए त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस स्थापली. बी ब्रिटिश पोलिसांच्या लाठीचार्जात शहीद झाले. सी त्यांनी गांधीजींना समर्थन दिले. डी त्यांनी स्वराज्य मिळविण्यासाठी क्रांतिकारी चळवळ चालवली. आणि याचे योग्य उत्तर आहे बी ब्रिटिश पोलिसांच्या लाठीचार्जात शहीद झाले. तुमचा पुढचा प्रश्न आहे, गोलमेज परिषद कधी झाली? ए 1925, बी 1930, सी 1931, डी 1942. आणि याचे योग्य उत्तर आहे सी 1931. तुमचा पुढचा प्रश्न आहे, माझी वसुंधरा अभियानाचे प्रारंभ कोणत्या राज्याने केला? ए Maharashtra, B Uttar Pradesh, C Rajasthan, D Bihar. आणि याचे योग्य उत्तर आहे ए महाराष्ट्र. तुमचा पुढचा प्रश्न आहे, the great Indian bustard हे कोणत्या प्राण्याचे वैज्ञानिक नाव आहे? ए भारतीय तेंदुआ, बी भारतीय घोडे, सी भारतीय राजहंस, डी भारतीय बस्टर्ड. आणि याचे योग्य उत्तर आहे डी भारतीय बस्टर्ड. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोणत्या नदीला भारत माता असे संबोधले जाते? A Ganga, B Yamuna, C Narmada, D Krishna. आणि याचे योग्य उत्तर आहे ए गंगा. तुमचा पुढचा प्रश्न आहे, रेड क्रॉसचा संस्थापक कोण होता? A Nelson Mandela, B Henry Dunant, C Mahatma Gandhi, D Florence Nightingale. आणि याचे योग्य उत्तर आहे बी हेनरी ड्युनांत. तुमचा पुढचा प्रश्न आहे, सातवारीचे युद्ध कुठे झाले होते? A Pune, B Mumbai, C Kolhapur, D Pandharpur. आणि याचे योग्य उत्तर आहे सी कोल्हापूर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, माउंट एव्हरेस्ट हा शिखर कुठे आहे? ए नेपाळ आणि तिबेट सीमेत, बी भारत आणि पाकिस्तान सीमेत, सी चीन आणि नेपाळ सीमेत, डी भारत आणि चीन सीमेत.
आणि याचे योग्य उत्तर आहे एक नेपाळ आणि तिबेट सीमेत.